मी बाळ गंगाधर टिळक ह्या ब्रिटिशांच्या जुलमी वृत्तीस ठणकावून सांगतोय, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. लक्षात ठेवा, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानाम न धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् असे सांगणाऱ्या यदुकुल भूषणाचे आपण भारतीय लोक वारसदार आहोत. ही भूमी श्रीराम श्री कृष्णाची आणि रामकृष्णांच्या धर्म जागवणाऱ्या शिवरायांची भूमी. त्या छत्रपती श्री शिवाजी राजांचे आपण भारतीय अनुयायी आहोत आणि म्हणूनच या ब्रिटिशांना मी पुन्हा एकदा ठणकावून सांगतोय, प्लेग सारख्या महामारीचा आधार घेऊन जातीयता आणि दुहीची बीजे पेराल तर याद राखा, आमच्या धार्मिक द्योतक आणि देवतांवर आघात करून आणि जुलमी जबरदस्ती करून जर आमच्यावर हुकूमत चालवू पाहाल तर साम दाम दंड भेदाने तुमचा सर्वनाश करू आणि या राष्ट्रकार्यात आमच्यावर आभाळ जरी कोसळलं तरी आम्ही त्या आभाळावर पाय रोवून उभे राहू, परंतु भारत मातेस पारतंत्र्याच्या चौखडातून मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. टिळक महाराज प्रणाम. आम्ही चाफेकर बंधुत्रयी, मी दामोदर, हा धाकटा बाळकृष्ण आणि हा आमचा सवंगडी विनायक. आम्ही कीर्तनकार हरिबुवा चाफेकरांची मुले. आम्ही आपणास आराध्य मानले आहे. केसरीतल्या आपल्या अग्रलेखांची आम्ही पारायणे करतो. आम्हाला आम्हाला आपल्या अनुयायाने स्वातंत्र्य समरात काही भरीव योगदान द्यावेसे वाटते. ते कितीही जोखमीचे असले तरी बेहत्तर आम्ही तुमच्या मागे मागे येऊ. फार काय नाही, एक विनंती ऐकाल. उद्या अष्टमीच्या कीर्तनास येणे कराल, म्हणजे तुमच्या पदस्पर्शाने आमची वास्तू ज्वलंत होईल. एरवी ती नुसतीच जिवंत भासते. अरे एका दमात बोललास. तुझा निर्धार तुझ्या या पाहून इतकाच अभेद्य आहे. होय, नक्की ये.
आणि अत्याचाराच्या सर्व मर्यादा ओलांडल्या. प्लेगच्या गाठी माणसाच्या शरीरात जांघेत काखेत येत आणि इंग्रज अधिकारी घराघरात सैनिक घेऊन घुसत आणि गाठी बघण्याचे, रुग्ण शोधण्याचे बहाणे करत घराघरातील सामान्य स्त्रियांवर अत्याचार करत, घरातील पुरुषांना ओढून रस्त्यावर नेऊन निर्वस्त्र करून गाठी शोधत, घरातील सर्व वस्तू, देव्हारे, देवदेवता, ग्रंथ उचलून रस्त्यावर फेकून देत. या अत्याचारांनी मर्यादा सोडली होती. सामान्य घरातल्या अनेक स्त्रिया बलात्काराच्या आणि सैनिकांच्या अमानवी स्पर्शाच्या भीतीने घरामागच्या विहिरीत आत्महत्या.
काय गे बाई, समजत नाही का तुला? हम्म, असं नाही कळणार. आमचे साहेब बरोबर समजवतील तुला आता. <laughs> बघू ना कुठला देव येतोय तुला वाचवायला.
अहो अहो थांबा, आमचे हे देव कुठे नेताय तुम्ही? अहो थांबा थांबा, तुम्हास काही द्रव्य हवे असेल तेही मी देतो, पण पण देवांना हात लावू नका.
सोड, सोड मला, सोड नराधमा, सोड. आमच्या धर्मावर, देवावर, लेकीबाळींच्या अब्रूवर हात टाकता तुम्हा गोऱ्यांचा या याच भूमीवर अंत होईल. आमच्या धर्माचा सत्वाचा तळतळाट आहे तुम्हाला.
मी पाय पडतो तुमच्या, पण असं आमच्या कुटुंबावर तुम्ही घाव घालू नका.
लेकी बाळींवर हात टाकणारे इथंच संपतील. तुम्हा गोऱ्या लोकांचा शेवट इथंच होणार. तळतळाट आहे आमचा, तळतळाट. सोड, सोड दामोदरा.
Your Highness, I must respectfully submit that the situation in the plague-affected districts has assumed an extremely grave character. Out of fear, many families are concealing the corpses of their dead within their homes. Reports have emerged of an Indian woman being raped by British soldiers.
स्त्रियांना षंढांनो करिता कसे सहन हे लावून घ्या लाज मनी. आले लक्षात मंडळी? हे इंग्रज वरकरणी मनुष्यरूपी गोरे दिसले तरी हे उन्मत्त राक्षस आहेत. प्लेग सारख्या महामारीचे निमित्त करून हे घराघरातील स्त्रियांची आबरू लुटतायत. हे आपण किती सहन करणार?
वेदांनी सांगितलेले चारही पुरुषार्थ मिळवण्याकरिता आधी आपण हा धर्मावरचा घाला, हे उपद्रव थांबवले पाहिजेत की नाही? देवाच्या मूर्तीवर आघात करणारे, अन्नपूर्णा बाळकृष्णास उचलून फेकणारे हे ब्रिटिश आपल्याला साम दाम दंड भेदाने पराभूत करून या भूमीतून बाहेर हाकलून काढावे लागतील. जसे भगवान श्रीकृष्णांनी सारे राक्षस नष्ट केले होते तसे. समजले? पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. क्षमा असावी टिळक महाराज, काही कसूर झाली का सेवेत? कसूर नव्हे, गुन्हा. गुन्हा घडला तुमच्या हातून. क्षमा करा, समजलो नाही. वेदशास्त्रांचे अन्वय सांधणारे तुमचे हे सशक्त बलदंड बाहू जोवर श्रीरामासारखे कोदंडाचे टणत्कार त्या वॉल्टर चार्ल्स रँडच्या कानी सुनावत नाहीत, तोवर ते नुसतेच कीर्तनाच्या मृदुंगाच्या साथीत वृद्ध होतील. जो तपोनिधी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला युद्धभूमीवर युद्धाचा कृतनिश्चय सांगतो, तो श्रीकृष्ण हिंदू रुधिराला इतरांना षंढ म्हणायची मुभाच देत नाही. तेव्हा गीता वाचून नव्हे, आत्मभान ठेवून मस्तकी धारण केली तर अवघा हालकल्लोळ होईल आणि रँड जिवंतच राहणार नाही. जी प्रणाम.
युक्ती, बुद्धी आणि सर्व शक्तीनिशी आपण रँड संपवून टाकू.
अगदी बरोबर बोलतोयस तू वासुदेवा. आपल्या पुण्यावर आलेला हे रँड नावाचं संकट आता आपण आपल्या ताकदीवर परतवून लावू. टिळक महाराज खरोखरीच या समरभूमीचे श्रीकृष्ण होत. त्यांच्या या बोलण्याने दामोदर आणि बाळकृष्णाची झोप उडाली. आता चाफेकर बंधूंनी रँडच्या हालचालींवर लक्ष ठेवायला सुरुवात केली आणि दिवस ठरला बावीस जून अठराशे सत्त्याण्णव. इंग्लंडच्या राणीच्या हिरक महोत्सवानिमित्त गणेश खिंडच्या पलीकडे असलेल्या जागेत रँडने मेजवानीचा बेत आखल्याची खबर चाफेकर बंधू आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मिळाली.
आई अंबे जगदंबे जातो सत्कर्मी जय दे, रिपुदमनाचा आई भवानी आम्हाला वरदे, भवानी आम्हाला वरदे.
गाफील राहायचं नाही, सावध असा. लपवून ठेवलेली सगळी शस्त्र व्यवस्थित ठेवा. हलगर्जीपणा चालणार नाही. ठिकाण, वेळा, संकेत यावेळी चुकता कामा नये. आधी आर्यशच्या बाबतीत जे घडलं ते आता पुन्हा घडता कामा नये. परवलीचा शब्द ध्यानात ठेव. गोंद्या आला रे.
गोंद्या आला रे.
भारत माते, तुझ्या पायातील पारतंत्र्याच्या शृंखला मुक्त करताना अनेक जन्म खर्ची पडले तरी बेहत्तर, पण या हिंदुस्थानाला स्वतंत्र करूनच राहू. भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
टिळक महाराज, गणेश खिंडीतला गणपती पावला.
एकाच घरातील तीन भावंड एकाच वेळी पवित्र ग्रंथ भगवद्गीतेस डोक्यावर ठेवून भारत मातेसाठी फासावर गेली. अशी एकमेव घटना फक्त आणि फक्त आपल्या पुण्यातच घडली. याचा पुणेकरांनी अभिमान बाळगला पाहिजे. संकल्पना, लेखन, दिग्दर्शन राहुल गाजरे आणि प्रज्ञा दंडवते.